नवव्या स्थानातही भरभराट भरपूर आहे चंद्राला, पण हा व्यावसायिक चंद्र आहे. पैशाची आवक जावक कायम राहते. खूप वेळा कडकी यांच्या स्वभावामुळेच यांना लागलेली असते, पण हा चंद्र तारून नेणाराही जास्त आहे. इथपर्यंत आलं की यांना काही ना काहीतरी मदत मिळते आणि ते सुटून जातं. सेम पोझिशन दहाव्या ठिकाणी येते की ही माणसं कधीही कुठल्याही ठेकेदारीच्या व्यवसायात जाऊ नयेत, कारण ह्यांना कधीच गणित जमत नाही. गणिताचं ह्यांचं शत्रुत्व असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना डिसिजन घेता येत नाही. आणि ठेकेदारीच्या व्यवसायात कसं असतं की समोरच्यानी कितीने आकडा भरला आहे त्याच्यापेक्षा आपण किती एक रुपया तरी कमी न भरलं की आपल्याला टेंडर मिळत असतं, पण ते मिळवण्याचं डोकं यांच्याकडं नसतं. या ठिकाणी कन्सल्टन्सी, मॅनेजमेंट्स असे व्यवसाय जास्त आहेत. मॅनेजमेंट कन्सल्टन्सी त्यांना जमते, कारण ते दुसऱ्याच्या हलवाच्या घरावर तुळशीपत्र ठेवायचं असतं ना, त्यातल्या चुका हे निश्चित काढू शकतात नीट. स्वतःतल्या चूक म्हणजे का आपण थोडक्यात असं म्हणू की स्वतःच्या डोळ्यातलं कुसळ दिसत नाही, मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ काढायला जाणारी जी व्यक्ती असते ती या दहाव्या चंद्राची असते. अकरावा चंद्र थोडासा नशीबवान अशा दृष्टीकोनानं आपण म्हणू की यांच्या भावंडामध्ये कोणतरी असं एक असतं की ते जे जिनियस असतं आणि ते सगळं अपलिफ्ट करतं. आता कुटुंब पद्धती छोटी झालेली असल्यामुळं कदाचित आपण असं म्हणू की यांच्या वडिलोपार्जित कमवलेल्या संपत्तीत असतं सगळं, त्यामुळे त्यांचं व्यवस्थित भागेल असं. मग कुठं ते एक छुटूक पुटूक नोकरी हाताशी जाऊन ते आयुष्य काढत, बाकी सगळं त्यांच्या इन्व्हेस्टमेंटवर येत असतं. कधी कधी शेतीवाडी असते, मग शेतीवाडी असेल तर शेतीतनं येणारं धान्य ते धान्य सगळं असल्यामुळं विशेष खर्च नाही, त्यामुळे छोट्या पगारातही त्यांचा अगदी सुखाने चालतो. हां, पण हे पगार मोठा करण्याकरता खूप हालचाली करतील अशातला भाग नाही. पण एक गंमत आहे, म्हणजे आत्तापर्यंत मी जेवढ्या या चंद्राच्या हे बघितल्या, ह्यांची अपत्य मात्र कायमस्वरूपी कर्तृत्ववान म्हणूनच जन्माला येतात आणि प्रखर निर्णय क्षमता असलेली. म्हणजे आपण जे म्हणतो ना की निसर्ग बॅलन्स करत असतो, तो असाही बॅलन्स असतो काही काही वेळाला. हां, बाराव्या ठिकाणी झालेला चंद्र जो असतो ना तो थोडासा आपण असं म्हणू संशयी आणि चिकित्सक असतो आणि हमखासपणे चुकीच्या ठिकाणी खर्च करायला लावणारा असतो. नको त्यावेळी अनावश्यक खर्च करून थोडंफार कर्जात डुबणारा जर व्यक्ती दिसला ना तर तुम्ही ओळखावं की हा बारावा चंद्र बाबा कन्याचा. आणि त्यावेळेला तेही कबूल करतात की मी चुकीचे केले, म्हणजे इन्व्हेस्टमेंट देखील चुकीचे केलेले असतात त्यांनी. आणि ते सांगतात मी चुकलो, पण का कोण असतो त्यावेळेला सुचलंच नाही दुसरं काही, मग बाकीच्यांनी हे केलं म्हणून. म्हणजे माझ्याकडं उदाहरणं अशी आहेत की या व्यक्तींनी स्वतःचा चालता बिझनेस सोडून तिसऱ्याच बिझनेसमध्ये उडी मारली आणि त्याच्यात गोटा गटांगळ्या खाल्ल्या. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बा नाही नाही अहो यांचं केवढं चाललं होतं त्यावेळेला, आणि मग एवढं हे दिसल्यावर मग मी विचार केला काय वडिलोपार्जित धंद्यांना पाच टक्के दहा टक्के कमवत बसेल तर तीस तीस चाळीस टक्के मिळतात, हे सगळं विकलं आणि तिथं उतरलो, तोही डुबला आणि मीही डुबलो. आणि कबूल करतात माझं चुकलं आणि मी डुबलो. हा बारावा चंद्र हे करतात. हे किंबहुना मी एक चांगलं उदाहरण तुम्हाला हे करून देऊ शकेन की एक काळ होता की शुगर इंडस्ट्रीजचे शेअर्स दहा रुपयाचा शेअर्स पाचशे आणि सहाशे रुपयाला असायचा. त्यावेळेला आमच्या अशाच एका मित्रांनी फंड ते सगळं काढून ते भरपूर शेअर्स खरेदी करून टाकले आणि तो कारखाना दिवाळखोरीत निघाला. दहा रुपयाच्या शेअर्सला पाच रुपये आणि आठ रुपये मिळाना, बिचारा अटॅक नाही गेला. कदाचित त्याचा मृत्यू तिथं लिहिलेला असेल, पण असे डिसिजन घाई गडबडीनं घेण्याचं न हे करणं बारावा चंद्र कन्येचा. हां, खूप वेळेला असंही होतं की यांचे डिसिजन्स बरोबर ठरल्यामुळं काही वेळेला पैसे आलेलेही बघितलेले आहेत. पण त्याचबरोबर माझं हेही ऑब्झर्वेशन आहे की ज्यांच्याकडं आले त्यांना त्या पैशाचा उपभोग मिळू शकलेला नाही, काही कारण असो त्याच्यात. समजा या इन्व्हेस्टमेंटवर लाखो रुपये येत आहेत असं दिसलं, त्याच वेळेला दुसरी इन्व्हेस्टमेंट कोसळली आहे, किंवा एखाद्या घरात त्याला म्हणजे पैसे आले, पैसे मिळतात, एवढे होतील, अमुक होतील, तर मुला मुलीचं लग्न ठरलं आहे, मग तिला सालंकृत कन्यादान करण्याकरता त्या पैशाचा हे उपभोग घेत नाहीत, घेऊ शकत नाहीत. आता पैसा यांच्याकडेच असतो, नाही घेऊ शकत नाहीत. एखाद्या वेळेला मेडिकल कारणं येतात पुढं, काही काही वेळेला दुसरं काही शेतीत नुकसान झालं, अमुक झालं, तमुक झालं, अशी गोष्टी येतात. पण एवढं आहे की बारावा चंद्र तोही कन्येचा, एक तर नुकसानीच जाईल आणि फायदा झाला तर त्या फायद्याचा ते उपभोग घेऊ शकणार नाही. कसं आहे ना, सिंह आणि कन्या ही निसर्गाचीच हे की जिथं जास्त आहे तिथं कमी करायचं आणि जिथं कमी आहे तिथं जास्त करायचं, पण पूर्णत्व कुणालाच द्यायचं नाही. सिंहेकडं राकटपणा आहे, कन्येकडं माधुर्य आहे. सिंहेकडं आत्मविश्वास आहे, कन्येकडं आत्मविश्वासाचा पूर्ण अभाव आहे. सिंहेकडं कर्तव्य कठोरता आहे, कन्येकडं प्रेम आहे. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात काही ना काहीतरी ऑन दिले, काही ना काहीतरी ऑफ दिलेलं आहे. कन्येकडं प्रगल्भ बुद्धिमत्ता आहे, सिंहेकडं बुद्धिमत्तापेक्षा रा राकटपणा जास्त आहे, राज्यकर्तेपणा जास्त आहे. कन्येकडं अभ्यासपूर्ण बुद्धिमत्ता आहे, सिंहेकडं ती नाही. सिंह स्ट्रॅटेजिकल पॉईंट्सवर खेळणार आहे, कन्येकडं तसं नाही, ते मनापासून काहीतरी करणार आहेत. हां, ज्या वेळेला कन त्या चंद्रासारख्या याच्यावर जर एखाद्या पापग्रहाची छाया पडली तर तीच कन्येची व्यक्ती विखारी संशयी होते, ती स्वतःबरोबर अजून चार जणांचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. सिंहेकडं तसं नसतं. ते जर समजा एखाद्या अशा पापग्रहाच्या संपर्कात जरी आले ना, ते स्वतःचं नुकसान जास्त करून घेतील, दुसऱ्याच्या नुकसानीला जास्त नाही पाळणार. तोही कठोरपणा असतो, ती झेपण्याची ताकद असते जी कन्येकडं नसते. कन्या रडूबाई आहे, हळवी आहे. सिंह तसा त्या प्रसंगात ताठे. म्हणजे एक लक्षात घ्या, प्रत्येक राशीत प्लस आहे, मायनस आहे. काही राशीत तुम्ही उत्तुंग यश सापडतं, पण त्या राशीला घराच्या साईडचं गृहसौख्याच्या बाबत ते कमतरता सापडते. काही राशींमध्ये गृहसौख्य तुम्हाला चांगलं सापडेल, पण यशाची कमान तेवढी वर जाताना दिसणार नाही. शेवटी कसं आहे, परमेश्वराचं किंवा निसर्गाचं म्हणणं हेच आहे, परिपूर्ण काहीच नाही.
झाड लावलं तर ते मोठं झालं, ऑक्सि ऑक्सिजन दिलं. तुम्ही सगळी झाडं कापत सुटला तर तुम्हाला तुमचा पर्यावरणाचा वनाश भोगायला मिळेल. मग झाड असो किंवा छोटंसं गवत असो, जोपासणं आपल्या हातात आहे. दोन्हीचाही फायदा वेगवेगळ्या ठिकाणी आहे. जेवढं महत्त्वाचं झाड आहे तेवढंच महत्त्वाचं गवत देखील आहे. जेवढं महत्त्वाचं कर्तव्य कठोरपणा आहे किंवा कर्तव्यनिष्ठता आहे तेवढीच महत्त्वाचं मायाळूपणा आणि एक हळवेपणाही आहे. त्यामुळं प्रत्येक चंद्राची स्वतःची अशी गुणधर्म ते आपण चेक करू शकतो. पण प्रत्येक गुणधर्म हा आवश्यक आहे संपूर्ण जगसृष्टी पूर्ण करण्याकरता. तुम्हाला जसा छापा लागतो तसा काटाही आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. बाकी काय, भेटूच पुढच्या राशीत. नमस्कार.